काही <imitation> नाही हे आजची घटना नाही प्रत्येक गावागावात प्रत्येक सर्कलला यायच्या गाड्या चालल्यात त्या गाड्यामध्ये त्यांचे माणसं आहेत बायका बोलवाय लागलेत फक्त बायकाला बोलवाय लागलेत आणि म्हणजे बायका रेकॉर्डिंग करत नाहीत बायका काही करत नाहीत याचा ते फायदा घेऊन त्या बायकांना प्रत्येकीला दीड दीड दोन दोन हजार दो रुपये त्या पाकिटामध्ये द्यायला लागलेत आणि पैसे सर्रास वाटप करायला लागलेत आम्ही पुलिसला कंप्लेंट केली आम्ही निवडणूक अधिकाऱ्याला कंप्लेंट केली त्याची साधी कुणी दखल घ्यायला तयार नाही हे काय प्रशासन आहे काही लोकशाही आहे ही ठोकशाही चाललेली आहे पण काय तुम्हाला सांगतो त्या उमेदवाराला तुमच्या मार्फत सांगू इच्छितो तुला भाव पिता आहे तुला कुठल्या राहणार नाही हे मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि म्हणून ही दादागिरी आता तुमची चालणार नाही याचा मुकाबला हा सर्वसाधारण नागरिक या ठिकाणी करायला लागलाय तुम्ही आत्ताच जाग्यावर या माहिती तुम्हाला सांगतो ईद का जवाब देण्याशिवाय राहणार नाही हे मला तुमच्या मार्फत सांगायचंय आणि मला सांगा सगळं प्रशासन निंदा झाले आज को, ते कोण याय लागलेत कोणता पुल येऊन घायवाळ होते पुलिसला दिसत नाही पुलिसला काय तक्रार नाही त्याची त्याचं रेकॉर्ड नाही तो जायला इथं त्या सावरखेड्याला तिथं मला सांगा सप्त नावाखाली बोट चाललंय आणि तिथं सरास महिला संध्याकाळी यायला लागल्यात कोणता महाराज यायलाय तिथं कोण तिथं कीर्तन करायलंय हे काय यायला दिसत नाही का आणि इथं चौकी चौकीवर गाड्या लावल्यात की नंबर विचारायला तुमचा नंबर काय कोठ चाललो अरे आम्ही सोयाबीन ते राहिला सोयाबीन आणायला चाललो आणि आम्हाला त्रास द्यायला लागलेत या सर्व सामान्य माणसाला त्रास जायले आणि यायच्या पैसे भरून गाड्या यायला याच्या काय डोळ्यात माती पडली काय पोलीस व्हायला यायच्या हे एकेरी वागायला लागलेत हे भलेही आमचे माय बाप आहेत भाऊ आहेत पण आता आम्ही यायला सोडणार नाही हे मी तुम्हाला सांगतो हे जर एकेरी जर वागत असतील ना तर मग आम्ही सुद्धा यांना त्याला शिकवू पुलिस प्रशासन पुलिस प्रशासन पुलिस प्रशासन पुलिस प्रशासन नहीं चलेगी नहीं चलेगी प्रशासन पुलिस प्रशासन अधिकार नहीं चलेगी नहीं नहीं चलेगी नहीं चलेगी पुलिस प्रशासन पुलिस प्रशासन पुलिस प्रशासन भिक्सो अधिकार করগচ্াাাা সি করাভি হরখ ণীটরখারাা এর করিংডাাা ট্য় आमचे कार्यकर्ते प्रचारासाठी गेले असता तिथे त्यांना विरोध करण्यात आला कारण त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता आणि त्यांना वाटलं की हे विरोध करायला आणि म्हणून त्यांनी मारहाण केली दगडा दगड मारले त्यांना आणि अक्षरशः आमच्या लोकांना घाय केलं त्यांना त्यांच्या गाड्या फोडलेल्या आहे हे खरं म्हटलं तर या शासनाचा प्रशासनाची ही खरं म्हटलं तर अपयस आहे एवढे मोठे जर दादागिरी होत असतील तर ही दादागिरी कुठेतरी थांबली पाहिजेत आणि म्हणून आज आम्ही सर्वजण पोलीस स्टेशन समोर बसलो आहे शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या आमदार आमच्या गटात त्यांनीच फोड्या त्यांनीच फोड्या सगळ्या तिथे सगळे तिथे त्याचे कार्यकर्ते होते सगळे कार्यकर्त्यांनी फोलड्या सगळे बाहेर Hayır ki neut... Ne gutuz